नमस्कार, SP news चाकूरमध्ये तुम्हा बेधडक बातमीसोबत मी स्वागत, मी सुनील शिंदे. लातूरमध्ये ॲडव्होकेट लालासाहेब शेख यांनी येणाऱ्या विधानसभेमध्ये अमित देशमुख यांच्या विरोधात छत्रपती संभाजीनगर इथं खंडपीठामध्ये याचिका दाखल केलेली आहे. नेमकं या याचिकेच्या मागले काय उद्देश आहेत हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत थेट ॲडव्होकेट लालासाहेब शेख आहेत. साहेबजी, खरं तर तुमचं SP news चाकूरमध्ये तुमचं स्वागत. तुम्ही जी ही याचिका दाखल केली आहे याबद्दल काय सांगाल एकंदरीत?
माननीय सुनीलजी शिंदे, आपले प्रथमतः आभार की मराठी चॅनलवर माझी पहिली आपली बाईट देत आहात. मागील 8 वर्षापासून परिचित आहे मी आपल्याशी. आपण समाजाच्या विविध प्रश्नावर आवाज उठवता आणि मुद्दे समाजापुढे आणता. कानाकोपऱ्यातून लोक तुमच्याकडे समस्या घेऊन येतात. आपण प्रत्येक समस्येवर विश्लेषण मागता, प्रशासनाला त्यांच्याकडे पाठपुरावा करता. तुम्ही माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याकडे याबद्दल भूमिका मांडण्याची विनंती केली. मी तुमचे आभार मानतो. लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून मी इथं उमेदवारी अर्ज भरला होता. त्याला स्थानिकच्या रिटर्निंग ऑफिसरनी डिसमिस केल्यानंतर, म्हणजे तो रद्द बातल केल्यानंतर आम्ही त्यामध्ये असं म्हटलं होतं की बा त्याचं रिव्हिजन करा, तर त्यांनी ते प्रभावाखाली केलं नाही. नरहे मॅडम होत्या, नरहे मॅडम.
कोण होते? त्यांच्या प्रभाकारी करण्याच्या मागले कारण काय, ते कोण होते?
नाही, तशी टेक्निकल चूक होती ती, पण इथं नरहे मॅडम म्हणून SDM आहेत, ते रिटर्निंग ऑफिसर होत्या. मला वाटतं ते माननीय विधायक साहेबांच्या प्रभावाखाली असतील, कारण ते साधारण मुद्दा होता, डिनाय करण्यासारखा नव्हता. त्यानंतर आम्ही रिटमध्ये गेलो. रिटमध्ये असं म्हटलं त्यांनी की याच्यामध्ये तुम्ही इलेक्शन पिटिशन करा. ते आम्ही परवा 2-4 तारखेला दाखल केली. 8 तारखेला त्याचं रजिस्ट्रेशन नंबर पडलं. 450 हे स्टॅम्प नंबर आहे आणि 8 नंबर हे त्याचं रजिस्ट्रेशन झालेलं नंबर आहे. येत्या 24 तारखेला त्याची सुनावणी आहे. अमित विलासरावजी देशमुख यांची आमदारकी सध्या तरी टांगती आहे. सामान्य माणूससुद्धा याचिका करू शकतो, न्यायालयात दार ठोठावू शकतो आणि तुमच्यासारख्या मीडियापुढे येऊन आपली बातमी देऊ शकतो, याचा मला आनंद वाटतो.
बरं, आता एकंदरीत विचार केला तर अमित देशमुख यांची उमेदवारी जाईल असं वाटतंय तुम्हाला?
प्रयत्न करायला काय हरकत आहे, कारण सामान्य नागरिकांनी इलेक्शन लढले पाहिजे. चुनाव निवडणुका ह्या सामान्य माणसाच्या बसमध्ये पाहिजेत, आवाक्यात पाहिजेत. त्यांनी ते केलं पाहिजे. का करू नये? तुम्ही ते मतदार जो आहे तो नेता होण्यासाठी इथं आला होता, त्याला तुम्ही त्या प्रशासनाच्या माध्यमातून डिनाय करता. कोर्ट आमच्याला पर्याय आहे. मीच नाही शिंदेजी, महाराष्ट्रामध्ये जवळपास 45 आमदारांच्या विरोधामध्ये याचिका आलेल्या आहे. यांनी स्वतः यांच्या कार्यकर्त्याच्या सर्जेराव मोरेंच्या माध्यमातून आमदार रमेश कराडांच्या विरोधामध्ये याचिका केली की त्यांची आमदारकी रद्द करा. म्हणजे तुम्हाला लोकांची आमदारकी देखवत नाही आणि लालासाहेब शेख आमदार झालेलं तुम्हाला देखवत नाही. आम्ही त्या कोर्टात जाऊ, सुप्रीम कोर्टापर्यंत हा लढा लढू. आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, आम्ही तो जिंकू असा मला वाटतं.
बरं, एकंदरीत विचार केला तर तुम्हालाच याचिका दाखल करावं असं का वाटलं अमित देशमुख यांच्या विरोधात?
नाही, हा मूळतः अमित देशमुख यांच्या विरोधात ती याचिका नाही आहे.
बघा, जो विनिंग कॅन्डिडेट आहे, जो निवडणूक जिंकतो, तोच तुमचा त्यामध्ये प्रथम पार्टी असतो. आम्हाला असं वाटलं की बाबा ही पार्टी म्हणजे आमच्या जागी तुम्ही आलात, म्हणजे तुम्ही तुमची बाजू मांडा की ह्यांची काय चूक झाली. कारण रिटर्निंग ऑफिसरने आम्हाला संधी द्यायला पाहिजे होती. आम्ही काय म्हणलं, बडतर्फी ह्याच्यावर झाली, स्त्रियाविरुद्धचे आमचे गुन्हे आहेत का, देशाविरुद्धचा आमचा काही गुन्हा आहे का? नाही, ते डिसिप्लिनरी ॲक्शनवरचा गुन्हा आहे, गुन्हाही नाही, तो नोटीस आहे. मग त्या रिटर्निंग ऑफिसरला हे कळायला पाहिजे की बाबा डिस्मिसल हे होता कामा नये, सामान्य माणसाने निवडणूक लढली पाहिजे. यावेळेस बरेचसे आमदार हे युवा गेलेले आहेत, त्याच्यामध्ये आम्ही असतो 288मध्ये, पण आम्ही देशमुखांनी ते होऊ दिलं नाही म्हणून आम्हाला ते याचिकांच्या माध्यमातून जावं लागलं. यश निश्चित आमच्या जवळपास आहे, आम्ही ते जिंकू.
आमच्या SP news चॅनलच्या माध्यमातून लातूर जिल्ह्याच्या संबंध प्रेक्षकांना तुम्ही काय संदेश द्याल असा?
आपण निवडणुका लढत जा. ह्या भारत धर्मनिरपेक्ष राष्ट्र राहायला पाहिजे. भारत हा निवडणुकीच्या माध्यमातून राजा करणारा पाहिजे. राजाचा पोरगा राजा, महाराजांचा पोरगा महाराजा, देशमुखाचा पोरगा देशमुख असं नाही. शिंदेजींनी युवन चापोली चाकूर मतदारसंघातून जिल्हा परिषद निवडणूक लढवली पाहिजे. त्यांनी ते जिल्हा परिषदेच्या मिनी मंत्रालयामध्ये ते आले पाहिजे. प्रत्येकाने लढलं पाहिजे, निवडणूक लढली पाहिजे. आपण विजयी होऊ न होऊ हा भाग वेगळा. लोकांचा कल काय आहे, लोकांमध्ये आपण गेलं पाहिजे आणि निवडणुकीच्या माध्यमातून आपण या ठिकाणचे स्थानिकचे प्रतिनिधी झाले पाहिजे. तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत. तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्यासाठी प्रचाराला येऊ.
नक्कीच आता येत्या 24 तारखेला सुनावणी असं सांगताय तुम्ही.
बेशक बेशक.
आपली सुनावणी कुठं होईल?
सुनावणी औरंगाबाद हायकोर्ट आहे, ते बेंच आहे, मुंबई बेंच म्हणून आहे आणि तिथं जजेस बसलेले असतात, तिथं फेअर सुनावणी होती, फेअर ट्रायल, तिथं कोणी काही म्हणू शकत नाही.
आमदार अमित देशमुख येतील?
नाही, त्यांनी ते वकील लावतील ना, मोठा माणूस आहे ते, आपल्यासमोर कशाला येईल? भावाच्या विरोधामध्ये सर्जेराव मोरेंना पाठवलं त्यांनी, भावाला नाही पाठवले. ते देशमुख आहेत, ते कसं येतील? त्यांच्याकडे असे लाखो रुपयाचे वकील आहेत, ते लढू शकतात. आपल्याकडे साधारण वकील असतात, आपले वकील लढत राहतात, आपण बी जावं लागतं तिथं. आपण लढलं पाहिजे आणि पैशाच्या बळावर जर निवडणुका झाल्या तर ते रद्द करून जनसामान्यांनी आमदार व्हायला पाहिजे, असं आमचं मत आहे.
नक्कीच पैशाच्या जर जीवावर निवडणुका झाल्या तर जनसंवाद लोकांनी निवडणूक लढल्या पाहिजेत व निवडून आलं पाहिजे, असे प्रतिपादन ॲडव्होकेट लालासाहेब शेख यांनी दिलेले आहे. SP न्यूजसाठी मी मुख्य संपादक सुनील सह कॅमेरामन लातूर.